नमस्कार मंडळी, परत स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मी तेजस्वी अविनाश बांडे तुमचं स्वागत करते Swad Safar Aani Barach Kahi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण नवीन एक रेसिपी बनवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे पातोळ्या आणि ही रेसिपी नागपंचमीला बनवली जाते. आणि व्हिडिओ उशिरा टाकण्याचं कारण की कारण मला ह्याचे काही साहित्य ते भेटले नव्हते, म्हणजे बाजारात मिळाले नव्हते आणि त्यामुळे ब्लॉग करायला उशीर झाला आणि आता व्हिडिओ पण उशिरा टाकते, तर थोडं जरा सांभाळून घ्या. तर आज आपण पातोळ्या बनवणार आहोत आणि आता मी तुम्हाला सांगते, हे तुम्ही साहित्य बघू शकता, एवढं साहित्य लागतं. तर मी एक एक एक्सप्लेन करते. तर हे आहे ओलं खोबरं, हे साधारण मी दीड वाटी घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता शुभ शुभ्र सफेद असं घ्यायचं आणि जे काळं काळं येतं ना त्यामध्ये ते घ्यायचं नाही, कारण की पातोळ्या आपल्या चरचरीत लागणार आहेत. दुसरं हे एक मोठी वाटी गूळ घेतलंय, ते चिरून घेतलंय. सोबत हे मी तूप घेतलंय हां, आणि जायफळ आणि वेलची पूड करून घेणार आहे. सोबत आपल्याला एक ते दीड वाटी तांदळाचं पीठ आहे. आणि हे तुम्ही बघू शकतात, पातोळ्या ह्या नेहमी हळदीच्या पानामध्ये बनवतात. मग हे हळदीचं पानच मला मिळा मिळत नव्हतं बाजारामध्ये, म्हणून मग मी ब्लॉग थोडा उशिरा टाकते. तर आता मिळालं आहे मला, तर मी आता ब्लॉग करणार आहे. तर आपण आता साहित्य पूर्ण बघा, साहित्य किती आहे. तर आपण आता काय करायचं, आपण खोबरं आणि गुळाचं सारण बनवून घ्यायचं, जसं मोदकाला बनवतात तसं आपण बनवून घेऊया. बघा, मी वेलची आणि जायफळाचं प्रमाण घेतलंय, पाच ते सहा वेलच्या असं मी सोलून घेतल्या आहेत आणि त्यामध्ये एवढूसच जे अर्ध्यातलं पण अर्ध म्हणजे पाव पावमधलं पण एकदम छोटासा तुकडा हा मी जायफळाचा घेतलेला आहे. आता काय करणार आहे, मी तो कुटणार आहे किंवा आता ह्यामध्ये मी साखर टाकते आणि एक मिक्सरमध्ये एक बारीक पावडर करून घेते. एम सी कुकवेअर गरम करत ठेवलेला आहे एकदम लो मीडियमवर, लो मीडियम फ्लेमवर. तर आपण आता काय करायचं, यामध्ये थोडंसं तूप टाकायचं. हे दोन तीन चमचे तूप आहे. थोडंसं जरा तूप गरम होऊ द्यायचं. एक्स्ट्रा तूप असलं तरी पण काहीच होत नाही, आपल्या तब्येतीला तूप खूप चांगलं असतं. आता तूप तापलेलं आहे, तर आपण आता काय करायचं, मी ओल्या नारळामध्ये जो गूळ घेतलेला तो आता मिक्स करून घेतलेला आहे. तर आपण ह्यामध्ये टाकायचं. तर हे आपण मिक्स करायचं. मी गॅसची फ्लेम एकदम लो करून ठेवलेली आहे. आता हे मिक्स होत आहे. चिमूटभर आपण मीठ टाकू. तर आपण हे मिक्स करून घ्यायचं. आता एकदम मस्तपैकी मिक्स होणार. काही लोक यामध्ये खसखस देखील टाकतात, पण मी ह्यामध्ये खसखस टाकणार नाही. मी माझ्या पद्धतीने बनवते. हे बघा, तुम्ही बघू शकता खोबऱ्याने पूर्ण गुळाचा कलर घेतलेला आहे. यामध्ये मला थोडंसं जरा तूप कमी वाटतं, थोडंसं तूप यामध्ये. हे सारण बऱ्यापैकी मिक्स झालेलं आहे आणि हे सारण तुमच्या ओळखीचंच असेल. मोदकाला पण आपण असंच सारण यूज करतो ना, मग त्याचप्रमाणे पातोळ्याही तेच सारण लागतं आणि नागपंचमीला हा पदार्थ खाल्ला जातो. हे बऱ्यापैकी आता मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस मी पूर्ण लो मध्ये ठेवलाय. तर आता थोडंसं मी झाकून ठेवते पाच मिनिटं. तर आपण पाच मिनिटानंतर भेटूया. तर आता आपण बघूया, पा आपली पाच मिनिटं झालेली आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं सारण रेडी आहे. यातलं जे सगळं पाणी सुटतं ना गुळातलं, तर मग ते गुळातलं पाणी आपण काय करायचं, मिक्स करून सगळं आटून घ्यायचं. म्हणजे थोडासा जर पाण्याचा असा अंश शिल्लक राहिला नाही पाहिजे. ह्या स्टेजमध्ये आपण काय करायचं, मगाशी दाखवल्याप्रमाणे वेलची आणि जायफळची पूड केलेली, त्यामध्ये मी थोडीशी साखर घातलेली ते वाटण्यासाठी. तर आपण ह्यामध्ये आता मिक्स करायची. भरभरीत अशी वाटली तरी पण चालते, असं नाही की एकदमच पूड. जायफळ यामध्ये घातल्याने एक वेगळा फ्लेवर येतो. तर हे मिक्स करून झालेलं आहे आणि आपण आता काय करायचं, गॅस बंद करायचा. आपलं सारण हे रेडी झालेलं आहे. हे सारण पूर्णपणे आपण थंड करायचं आणि थंड केल्यानंतर आपण पातोळ्या कशा बनवता आणि त्या कशा वाफवायच्या ह्याची कृती मी तुम्हाला पुढे दाखवते. तर आपण आता गॅसवर अशी कढई ठेवलेली आहे आणि आता आपण पातोळ्यांसाठी उकड काढणार आहोत, ती पण तांदळाची. तर मी तुम्हाला आता कृती दाखवते. तर थोडासा कढई तापली आहे, त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे.
हा एवढा ग्लास, अर्धा ग्लास भरून मी पाणी टाकलेलं आहे, तेवढाच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, मीठ टाकणार आहोत. ह्यामध्ये थोडं वितळलेलं तूप टाकायचं. जर तुमच्याकडे तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही चार चमचे तेलही टाकू शकता. एक मोठा चमचा मी तूप घेतलंय, ते टाकलंय. आता आपण काय करायचं, पाणी उकळण्याची वाट बघायची. आता बघू शकता तुम्ही पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता तूप हे वरती तवंग येतोय तुपाचा. तर आपण आता काय करायचं, हे मी अर्धा ग्लास तांदळाचं पीठ घेतलंय आणि ते चाळून घेतलेलं. तर आपण आहे ना गॅस मी मीडियम केलेला तर मी लो करते. यामध्ये आपण हे पीठ पूर्ण टाकायचं. सोबत दोन चमचे साबुदाण्याचं पीठ आहे, ते पण मी साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पावडर केलेली आहे. आणि हे पण टाकायचं, हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू पण शकतात किंवा नाही पण टाकू शकत, तुमच्यावर. तर आपण मिक्स करा. हे मिक्स करून झालं, थोडासा गॅस आपण पाच मिनिटं चालू ठेवायचा. आपण याच्यावर आता झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यावर आपल्याला आता पाच मिनिटं असं वाफू द्यायचंय. गॅस आपण बंद करायचा नाही, आपण पाच मिनिटं गॅस चालूच ठेवायचा. पाच मिनिटं झालेली आहे. आपण बघायचं की आपलं पीठ व्यवस्थित झालंय का नाही. हे खाली करप करपण्याची शक्यता असते, तर त्यामुळे असं मिक्स करून बघायचं आपलं पीठ व्यवस्थित आहे. तर आपण आता काय करायचं, हे पंधरा मिनिटं असं झाकून ठेवायचं आणि गॅस आपण बंद करायचा. पंधरा मिनिटानंतर आपण भेटू. तुम्ही बघू शकता ही आहेत हळदीची पानं आणि आपल्याला हळदीची पानं कशी घ्यायची आहेत, ही अशी घ्यायची. आणि बघा ही अशी पिवळी झालेली असतात ना, ती घ्यायची नाहीये, ह्यानी एवढा टेस्ट येत नाही. ही पण घेऊ शकता, ही फाटलेली असेल तरी पण तुम्ही घेऊ शकता, अर्धा भाग कापून घेऊ शकता इकडून, ठीक आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण धुवायची आहे. धुण्याच्या अगोदर आपण काय करायचं, हा देठ असतो ना तो असा कापायचा. तर आपण काय करायचं, देठ आपण काढलेला आहे, तर आपण ह्या आहे ना ह्याचे पानाचे असे दोन तुकडे करायचे मध्ये. हे बघा, म्हणजे पूर्ण तर पान त्या स्टीमरमध्ये बसणार नाही, तर त्यामुळे असे दोन तुकडे करायचे. हे बघा, आणि आपण साईडला ठेवायचे. ह्याचे तीन होतील, कारण की हे बघा हे एवढं मोठं आहे, तर आपण याचे तीन तुकडे करूया.
विळीने कापू शकता किंवा कैचीने पण कापू शकता. हे तीन तुकडे केलेले आहेत. म्हणजे पिवळं झालेलं पान फेकून न देता त्याचा काय नंतर उपयोग होईल मी तुम्हाला सांगते, ते फेकून देऊ नका तुम्ही, तुमच्याकडे जर असेल तर. सगळी पानं अशी कापून घेतलेली आहेत. तर आपण आता ही स्वच्छ पाण्याने धुवायची. आता ही स्वच्छ धुतलेली पानं आपण असं ठेवायचं आणि स्वच्छ असा रुमाल घ्यायचा आणि पानं पाण्यावरचं पानावरचं जे सगळं पाणी आहे ते सगळं पुसून घ्यायचं. घेतले थोडंसं पाणी राहतं त्यामध्ये, मग काय हरकत नाही, एवढं पण रा राहायलाच पाहिजे. ठीक आहे, आता मग मी तुम्हाला उकड दाखवते, तांदळाची उकड ती कशी झाली, ती उकड आपण आता मळून घेणार आहोत. तर आपली उकड बऱ्यापैकी झालेली आहे, ती आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करू. आता आपण स्वच्छ हात धुवायचे आणि ही उकड आहे ना ती गरम असतानाच आपण मळून घ्यायचं. म्हणजे तुम्ही बघू शकता ह्यामधून वाफा येत आहेत, मला तर दिसत, तुम्हाला दिसत असेल की नाही नाही माहिती. जेव्हा वाफा येत असतील तेव्हा आपण काय करायचं, एक ग्लास घ्यायचा किंवा एक वाटी घ्यायची, त्यांनी असं हे करायचं. बघा, तर या स्टेजमध्ये काय करायचं, आपण यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही. यामध्ये आपण मेल्ट केलेलं थोडं तूप घालायचं. एवढं तूप आता सध्या इनफ आहे. हे तूप सगळीकडे असं लावून घ्यायचं आणि आता हे मळून घ्यायचं. ही मीडियम गरम आहे म्हणून मी हाताने करते. जर एकदमच गरम असेल तर तुम्ही हाताने मळायचा प्रयत्न देखील करू नका, कारण की हात भरपूर भाजतात. तर आपल्याला थोडंसं तूप अजून लागणार आहे. मी इथे एकही अंश पाण्याचा मी यूज केलेला नाही. असं लावून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं बघा पीठ मळून तयार आहे. तर यावर तेल किंवा तूप लावायचं, पाण्याचा हात घ्यायचा.
आणि असं पसरवायचं, एकदम पातळ असं पसरवायचं सगळीकडे, म्हणजे खाताना एकदम चांगली टेस्ट लागेल. असं पीठ पीठ तोंडात आल्यासारखं असं वाटणार नाही. आता आपण सारण एका ठिकाणी असं पसरून घ्यायचं. हे थोडंसं कडक झालंय, जे मी असं उघडं ठेवलेलं ना त्यामुळे. हे पण असं पातळ असं पसरून घ्यायचं सगळीकडे. एकाच साईडला आपण ठेवायचं. एका साईडला ठेवलं तर आपण काय करायचं, इकडून असं दुमडून घ्यायचं, असं करून असं बंद करायचं, म्हणजे सारण असं बाहेर पडणार नाही. असं करून बाजूला ठेवून द्यायचं. तर आता तुम्ही बघू शकता इथे मी मोठा असा टोप घेतलाय, पॅन, आम्ही ह्याला एम सी कुकवेअर बोलतो. तर यामध्ये मी पाणी टाकलं आणि त्याला उकळी आलेली आहे. तर आपण आता काय करायचं, पातोळ्या आहे ना ते आपण स्टीम करायच्या. तर मग मी तुम्हाला सांगते, त्याच्यावर अशी जाळी ठेवायची, यावर अशी जाळी ठेवली तर त्याच्यावर जी उरलेली आपली ती तुटलेली वगैरे जी पानं आहेत हळदी, त्याच्यावर तुम्ही जर आता हळदीची पानं टाकायची नसेल तर तुम्ही केळीचं पाणी टाकू शकता, पण हळदीच्या पाण्याने टेस्ट मस्त येते आणि स्मेल पण छान येतो. तर आपण असं वरवर असं टाक टाकायचं, सगळीकडे असं पसरवायचं. ही देठं पण आहेत, ही देठं पण आपण टाकायचं. आणि त्यावर आपण जी बनवलेले पातोळे होते असे कच्चे, ते आपण असे ठेवायचे. एकावर एक ठेवले तरी पण चालतात, उरलेलं असं वरती ठेवलं तरी पण चालतंय बघा, असं वरती ठेवलं तरी चालतं. त्याच्यावर आपण आता झाकण ठेवायचं आणि मस्त पंधरा मिनिटं वाफू द्यायचं. आता आपण पंधरा मिनिटानंतर भेटूया.
मनमिळाऊ आहे. पण तिला वाचनाची, साहित्याची आवड. ती छान गायची, ती खूप छान बोलायची, ती भाषा छान होती. सांगायचं मला माझी इच्छा कमी आहे. ते तर बरोबर.